मित्रांनो नमस्कार. तर आज आपल्या भागामध्ये मित्रांनो फार मोठी दुःखद घटना घडलेली आहे. तर या घटनेमध्ये मित्रांनो काय झालं बघा की जे आमच्या गाव निरखेडा या गावामध्ये गोविंदा नावाचा मुलगा राहणारा, या मुलाचा बघा मित्रांनो सर्पदंश होऊन त्या जीव गमवावा लागला त्याला. तर याचं कारण काय मित्रांनो की आपल्या ग्रामीण भागामध्ये असणारा गैरसमज सापांविषयी, कारण आपल्याकडे जो आढळणारा म्हणजे घोणस नावाचा जो अतिविषारी साप आहे मित्रांनो, पण या सापाला खेड्यामध्ये ग्रामीण भागामध्ये परड्या नावानं जास्त ओळखतात. परंतु त्याच्या पाठीमागं सर्वात मोठी ग गैरसमज जो आहे की परड हा जो साप आहे हा मित्रांनो काही करत नाही, हा शांत पडला असतो, त्याला काही पाय देऊन गेला तर तो काही करीत नाही, अशी ही फार मोठी गैरसमज आहे मित्रांनो खरं पाहिलं तर. तर याच कारणानं आज त्या मुलाचा जीव गेला मित्रांनो, फक्त गलतफहमीमुळं. याचं कारण काय मित्रांनो की संपूर्ण म्हणजे जे साप आहे विषारी याबद्दल कोणत्याही प्रकारचं ज्ञान नसतं. तर अशा कारणामुळं गोविंदा या नावाच्या मुलाचा आज जीव गेलेला आहे. तर मित्रांनो माझी सर्वांना विनंती आहे की जोपर्यंत आपल्याला संपूर्ण सापाची माहिती होत नाही, विषारी कोणता बिनविषारी कोणता, तोपर्यंत कोणत्याही सापाला तुम्ही हाताळायचा प्रयत्न करू नका. तर बघा मित्रांनो, आज आपल्या भागात आढळणारा म्हणजे घोणस साप हा किती विषारी असतो हे आपल्यासमोर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो. तसंच गोविंद हा एक हसता खेळता मुलगा होता, एक गरीब घराण्याचा, एक फार गरीब, जे आपल्या शेळा चा चारून आपला उदरनिर्वाह करत होता. तर बघा मित्रांनो, तो हसता खेळता असताना कसा त्या फार मोठा आपला त्याच्याकडून चूक झाली आणि तो त्याला त्याला शेवटी त्याचा जीव गमावा लागला. तर बघा मित्रांनो, गोविंदा जो हा साप पकडत आहे या सापाला आपण घोणस या नावानं ओळखत असतो. तर मित्रांनो या नावा या सापाला ग्रामीण भागामध्ये परड या नावानं ओळखतात मित्रांनो. परंतु या हा परुड फार शांत असतो, काही करत नाही अशी गैरसमज जी आहे. तर बघा मित्रांनो, हा साप किती भयंकर चपळ आणि विषारी असतो. तर बघा मित्रांनो, ह्या गोविंदा या सापावर खेळ खेळत असताना तर प शेवटी त्यांनी गोविंदा चावा घेतला आणि नंतर काय मग गोविंदाचा सुरू झाला मित्रांनो दवाखान्याचा प्रवास. तर मात्र मित्रांनो गोविंदाला लवकर इलाज न भेटल्या कारणानं शेवटी गोविंदाला आपला जीव हा गमावा लागला. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे कोणत्याही तुम्ही या सापाशी खेळू नका मित्रांनो. जोपर्यंत सापाची संपूर्ण माहिती होत नाही तोपर्यंत. अशा प्रकारे गोविंदाचा शेवट या ठिकाणी झाला मित्रांनो. तर अशा प्रकारे चूक करू नका. तर बघा मित्रांनो, गोविंदा आपली जिंदगी कशी हसून खेळून जगत होता, पण मात्र शेवटी सापांबद्दल काही माहिती नसल्या या कारणाने बघा मित्रांनो शेवटी त्याला स्वतः जीव गमावा लागला.
तुम्हाला मी ऐकलं ना, तुमच्या बापाला ऐकलं नाही, मी तुमचा बाप मेला नाही, स्वर्गात गेला तरी.
ऐकणार नाही. त्या काय माणसा होय बा म्हणतो इकडे दुकान नाही साला.
हाच तो गोविंदा मित्रांनो, बघा कसा हसत खेळत असतो नेहमी.
इकडे ते बायला इकडे तुला उचलून नाही फेकून नाही म्हणजे चार आले. ये बा लवार मध्ये लवार लवार बोलते इसको झुकेगा नहीं साला पुष्पराज. ए नाना पकड, ए नाना भाग रे.
मामा, आम्ही पाणी प्यायला गेलो तिथं. तिथं नुसतं गेलो, म्हणलं ब- हे का ते का, तिथं ते नाही का ते सांगितलं. ते म्हणे नाही, मग पाणी.